लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे तर कोल्हापुरात समुद्र झालाच पाहिजे, सायकल फेरी काढत अनोखी मागणी. कोल्हापुरात नेहमी नवल गोष्टी पाहायला आणि ऐकायला मिळतात, कारण कोल्हापूरकर आहेतच हटके. आता लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे असे फलक लावून सायकलवरून हौशी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी खासबाग परिसर ते प्रयाग तीर्थक्षेत्र या ठिकाणी अनोखी सायकल फेरी काढली. लग्नासाठी नवरी हवीच या फलकामुळे सायकल रॅली शहरात चांगला चर्चेचा विषय बनले. नेहमीच नागरिकांचे प्रश्न घेऊन गमतीदार पद्धतीने मांडून लोकप्रबोधन करणाऱ्या पुरस्कृत पॉवरफुल चिक्कू मंडळाच्या वतीनं अनेक गमतीदार फलक सायकलला लावून सायकल फेरी काढली होती. निमित्त होतं ते सहलीचं. यातून सायकलचा वापर करावा, प्रदूषण टाळावं व आरोग्य चांगलं राहावं हा हेतू गमतीशीर पद्धतीने मांडला होता.
प्रिन्स क्लब खासबाग पुरस्कृत पॉवरफुल चिक्कू मंडळाच्या वतीनं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीचं आयोजन करणं म्हणजे हल्लीच्या तरुणांनी आणि सर्वच नागरिकांनी प्रदूषण आणि आरोग्याच्या दृष्टीनं सायकलचा वापर केला पाहिजे. आणि मग या निमित्ताने आम्ही आणखीन एक भेडसावणारा प्रश्न म्हणजे लग्नाच्या मुलांसाठी मुली मिळेनासे झालेले आहेत. मुलींची अवास्तव अपेक्षा आहे, परंतु त्या मुली, मी काय टीका करणार नाही, परंतु त्या कर्तृत्व त्यांनी बघितलं पाहिजे आणि त्याचा प्रसार व्हावा आणि मुली लग्नाला तयार व्हाव्यात. याच्यामध्ये आम्ही लक्षवेधी गमतीदार फलक लावलेले होते. या फलकामध्ये कोल्हापुरात समुद्र झाला पाहिजे असं म्हटलेलं आहे, परंतु तो गमतीचा विषय आहे. राज्यकर्त्यांनी विकासाचा समुद्र आणायला हरकत नाही, या सुद्धा आमच्या मागण्या आहेत. माधुरी दीक्षितांच्या आम्ही प्रतिमेचं इथं पूजन वगैरे केलं, आदरानं केलं. आम्ही त्यांना निश्चितपणे चांगल्या स्थानी मानतो. म्हणजे करमणुकीचा भाग म्हणून आम्ही हे सर्व केलं होतं आणि याच्यातून प्रबोधन करणं, निव्वळ प्रबोधन करणे हा हेतू होता. याच्यामध्ये लहान मुलांच्या पासून माझ्याबरोबर असणारे हे जे आता काका आजोबा वय वर्ष अठ्ठ्याहत्तर हे सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
काल रॅली काढण्याचा उद्देश होता की कोल्हापूर जिल्हा कुटुंब, कोल्हापूर जिल्ह्यातली सर्व कुटुंबीय शेतकरी पेशा व्यवसाय करणारे कुटुंब आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील मुलांची लग्न होणार झाल्यात आणि लग्न होत नसल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातली मुलं मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब व्हायला लागली. म्हणून कालची रॅली काढून कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्याचा एक उद्देश होता की कोल्हापुरातील कार्यकर्त्यांची लग्न होणार झाल्यात आणि लग्न व्हायचे असतील तर लोकप्रतिनिधींनी चांगल्या प्रकारचे इथं प्रोजेक्ट आणून नोकऱ्या निर्माण केल्या पाहिजेत आणि जर नोकऱ्या निर्माण झाल्या तरच कोल्हापुरातील शेतकरी कुटुंबातील मुलांची लग्न होतील, म्हणून कालची रॅली काढली होती.
ही सायकल फेरी खासबाग येथून सुरू होऊन मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, कुंभार गल्ली, तोरसकर चौक, शिवाजी पूल, आंबेवाडी, चिखली या मार्गे या ठिकाणी पोहोचून पुन्हा त्याच मार्गाने खासबाग परिसरात आली. लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे, कोल्हापुरात समुद्र झालाच पाहिजे, मटण स्वस्त झालंच पाहिजे, पेट्रोल फुकट मिळालंच पाहिजे, बंबात लाकूड गुळगुळीत, एकच मासा गाडगेभर रस्सा, हवेवर गाड्या चालल्याच पाहिजेत, आबा घुमीव ह्योच नवरा पाहिजे असे गमतीशीर फलक सर्वांचं लक्ष वेधत होते. त्या सायकल रॅलीचं संयोजन अशोक पवार, सचिन साबळे, जयदेव बोरपाळकर, विश्वनाथ पवार, जगताप श्रीधर यांच्यासह सहकार्यांनी केलं होतं.